Gaavkatha Devkatha प्रस्तुत करीत आहे एक ऐतिहासिक, भक्तिमय, भावनांनी भरलेली कथा, रामेश्वर मंदिराची सत्यकथा. खूप जुनी गोष्ट आहे. श्रीराम रावणाचा पराभव करून अयोध्येला परत येण्याच्या आधी सीतेसह श्रीलंकेहून परतताना प्रभू श्रीरामांनी भगवान शंकराची पूजा करण्याचं ठरवलं. त्यांचं
बनी सुंदर
मन अत्यंत व्याकुळ होतं, कारण रावण ब्राह्मण होता आणि
मेरे पास है बस
त्याच्या वधानंतर प्रभूंना आत्मग्लानी जाणवली. ते थेट समुद्राच्या काठी पोहोचले, जिथे आजही रामेश्वर मंदिर आहे.
की पालनहारी नाव बनी यदि
श्रीरामांनी आपला भक्त हनुमानाला सांगितलं की, हनुमान, जा, कैलासाहून एक पवित्र शिवलिंग घेऊन ये. हनुमान गेला, पण वेळ लागला. श्रीरामांनी वेळेवर पूजा करायची होती, म्हणून सीतेमातेने स्वतःच्या हाताने वालुकामय वालू रेतीचा एक शिवलिंग तयार केला. प्रभूंनी त्या शिवलिंगाची भक्तिपूर्वक पूजा केली आणि त्याला नाव दिले रामेश्वर.
पाँव पखार
रामाचा ईश्वर म्हणजे रामेश्वर. तेव्हापासून ते शिवलिंग रामनाथ स्वामी म्हणून पूजलं जातं.
में बिठा
आणि तितक्यात हनुमान शिवलिंग घेऊन परतले, पण त्यांनी पाहिलं की इथे आधीच एक शिवलिंग स्थापित झाले आहे. त्यांना वाईट वाटलं, अहंकार दुखावला होता. श्रीरामाने त्यांना समजवलं, हे लिंग ही पवित्र आहे, पण तू जे लिंग घेऊन आलास तेही आम्ही पूजू. दोन्हीही महत्वाचं आहे. आणि आजही त्या मंदिरात दोन्ही शिवलिंग आहेत. एक वालुकेश्वर सीतेच्या हाताचं, दुसरं विशेष लिंग हनुमानाच्या भक्तीचं. रामेश्वरमध्ये 22 पवित्र कुंड आहेत. तिथे स्नान केल्यावरती, दर्शन घेतल्यावर पापाचा नाश होतो असं मानलं जातं. वेद, पुराण आणि रामायणात याची माहिती सांगितलेली आहे. शिव आणि विष्णूचा संगम रामेश्वर मंदिर म्हणजे भक्ती, पश्चाताप, क्षमा और श्रद्धेचं मूर्ती स्वरूप, जिथे राम शंकर स्वरूप झाले.
मैं नदिया
ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
राम
आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पर रही उधार।